मान्यता सर्व, पण त्याच्यामध्ये फरक आहे. भाऊ कोणाला म्हणावं, सुहृद कोणाला म्हणावं, सखा कोणाला म्हणावं आणि मित्र कोणाला म्हणावं याच्यात फरक आहे. अत्याग सहनो बंधू, ऐका, सदैव अनुमतः सुहृद, एकक्रियम भवे मित्रम समप्राण सखा स्मृता, असं वचन. आता हे ऐका, थोडा थोडा वेळ अजून काढला पाहिजे. ऐका, अत्याग सहनो बंधू, भाऊ कुणाला म्हणावं? अत्याग सहनो म्हणजे त्याग केला तर सहन होत नाही त्याला भाऊ म्हणतात. अत्याग सहनो बंधू त्याला त्याला भाऊ असं म्हणतात. म्हणजे ज्याचा त्याग आम्हाला सहन होत नाही, भावाचा त्याग आम्हाला सहन होत नाही, किंवा अत्याग सहनो म्हणजे किती त्रास दिला त्याला तरी तो सगळं सहन करतो पण त्याग करत नाही, त्याला भाऊ म्हणतात. अत्याग सहनो बंधू. नेहमी आमच्या मताला हो म्हणतो तो सुहृद, आमच्या सारखी क्रिया करतो तो मित्र, आणि ज्याचा आपला प्राण एक झाला त्याला सखा असं म्हणतात. समप्राण सखा स्मृता. त्या ज्ञानोबारायांचं वर्णन करताना एकनाथ महाराजांचा जो अभंग आहे की नाही, कैवल्याचा पुतळा प्रकटला भूतळा, तिथे शेवटी शेवटी नाथ महाराज असं म्हणतात की ब्रह्म साम्राज्य दीपिका वर्णियली गीतेची टीका, विठोबाचा प्राण सखा, ज्ञानोबा माझा प्राण सखा, समप्राण सखा स्मृता. असं आहे. हे सगळे संबंध संतांबरोबर आपल्याला स्थापित करता आले पाहिजेत, तर ती प्रियत्वाची भावना आहे.